अमरावतीतून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना यंदाचा डॉक्टर पंजाबराव देशमुख पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. हा पुरस्कार श्री शिवाजी शिक्षण संस्थेतर्फे देण्यात येत असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्याची दखल घेत हा सन्मान देण्यात येणार आहे. याबाबतची अधिकृत घोषणा श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांनी काल पत्रकार परिषदेत केली. या पुरस्काराचे स्वरूप 5 लाख रुपये रोख, स्मृतिचिन्ह, मानपत्र, शाल आणि श्रीफळ असे आहे. देशाचे पहिले कृषी मंत्री तसेच शिक्षण महर्षी स्वर्गीय डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या 127व्या जयंतीनिमित्त 27 डिसेंबर रोजी आयोजित मुख्य समारंभात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्र्यांनी या समारंभाला उपस्थित राहून पुरस्कार स्वीकारण्यास संमती दिली आहे. दरम्यान अमरावतीत 27 डिसेंबरपासून 3 दिवस डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचा जयंती उत्सव साजरा करण्यात येणार आहे. या 3 दिवसीय कार्यक्रमात सामाजिक, कृषी, शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात येणार असल्याची माहितीही यावेळी देण्यात आली. अमरावतीत भव्य स्वरूपात होणाऱ्या या जयंती उत्सवाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
27 डिसेंबर रोजी डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांची जयंती आपण साजरी करणार आहोत आणि आम्हाला निश्चितच आनंद होतो आहे की या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर पहिल्याच ताऱ्यामध्ये आमच्या आपल्या प्रेस नोटमध्ये ज्याचा उल्लेख आम्ही केला, त्यांना यावर्षीचा डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख हे याचं या संदर्भातलं पारितोषिकसुद्धा आणि हे तिसरं पारितोषिक संस्थेतर्फे त्यांना प्रदान करण्यात येणार आहे. या सभेकरता राज्याचे शिक्षण राज्यमंत्री माननीय श्री पंकजी माननीय नामदार पंकज भोयर साहेब व त्याचबरोबर जिल्ह्यातील खासदार डॉक्टर अनिल बोंडे, अमरावतीचे खासदार माननीय बळवंतराव वानखडे, विधान परिषदेचे आमदार माननीय संजयजी खोडके, अमरावतीचे आमदार माननीय सौभाग्यवती सुलभाताई खोडके, चांदूर धामणगाव चांदूर रेल्वेचे आमदार माननीय श्री प्रतापराव.